साधारण 50च्या दशकामध्ये पुणे पोलीस आयुक्तालयाची स्थापना करण्यात आली. त्यापूर्वी पुणे पोलीस आयुक्तालय हे महानिरीक्षक दर्जाचं होतं. आयुक्तालय झाल्यानंतर पुणे शहरामध्ये अनेक स्थित्यंतरं झाली आणि ती स्थित्यंतरं ह्या इमारतीनं पाहिली. अनेक मोठ्या मोठ्या घटना या इमारतीनं पाहिल्या, इथे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनी अनुभवल्या, त्याचा तपास केला, गुन्ह्यांचा शोध लावला आणि अनेकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. पुणे पोलीस आयुक्तालयाची ही 50 वर्ष जुनी इमारत आता जमीनदोस्त होणार आहे आणि या ठिकाणी एक नवीन अद्ययावत अशी इमारत उभी राहणार आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाची इमारत आता कॉर्पोरेट स्टाईल होणार आहे. पुणे पोलीस आयुक्तालयाच्या पुनर्निर्माणाचं काम आता प्रत्यक्षात सुरू झालेलं आहे. सिविक मिररने या विषयावर काही महिन्यांपूर्वी बातमी केली होती. राज्य शासनाने 194 कोटी रुपयांच्या खर्चाला प्रशासकीय मान्यता देऊन पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीला मंजुरी दिलेली होती. या नवीन इमारतीसाठी साधारणपणे 11 आर्किटेक्टकडून विविध डिझाईन्स मागवण्यात आलेल्या होत्या. आता पोलीस आयुक्तालयामधल्या जुन्या इमारतींचं पाडकाम सुरू झालेलं आहे. काही वर्षातच आपल्याला पोलीस आयुक्तालयाच्या या जागेवर नवीन भव्य अशी इमारत उभे राहिल्याचं पाहायला मिळेल. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या धर्तीवर Green Building असं या नवीन आयुक्तालयाचं स्वरूप असणार आहे. पोलीस आयुक्तालयाची जुनी हद्द छोटी होती. जसजसा पुण्याचा विस्तार वाढत गेला तसतसं पुण्याच्या कक्षा विस्तारत गेल्या आणि पोलीस आयुक्तालयाची हद्द देखील वाढत गेली. ग्रामीण भागामध्ये असलेले अनेक पोलीस स्टेशन्स पुणे शहराच्या आयुक्तालयामध्ये समाविष्ट करण्यात आले. त्यानंतर पोलीस आयुक्तालयाची हद्द मोठ्या प्रमाणावर वाढली. पुण्याची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. पोलीस आयुक्तालयाचं प्रशासकीय कामकाज, कायदा सुव्यवस्था अशा अनेक पातळ्यांवर चालतं. जुनी इमारत आता कामकाजासाठी कमी पडू लागली होती.
पोलीस आयुक्तालयाची आत्ता अस्तित्वात असलेली इमारत कामकाजासाठी कमी पडू लागलेली आहे. या ठिकाणची अनेक कार्यालयं अन्यत्र हलवण्यात आलेली आहेत. आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ह्या जुन्या बाराकी आहेत आणि त्याचं पाडकाम या ठिकाणी सुरू करण्यात आलंय. या ठिकाणची कार्यालयं अन्यत्र हलवण्यात आलेली आहेत. Pune शहराची हद्द वाढल्यानंतर ग्रामीण भागातले अनेक पोलीस स्टेशन्स आयुक्तालयाच्या हद्दीत आल्यानंतर पोलिसांच्या कामकाजाचा पसारा देखील वाढला आणि त्यामुळे आत्ता अस्तित्वात असलेली इमारत ही कमी पडू लागली. त्यामुळे आगामी काळामध्ये या ठिकाणी अधिकाऱ्यांसाठी अद्ययावत दालनं, वेगवेगळ्या विभागांची कार्यालयं, अधिकाऱ्यांना बसण्यासाठी जागा मोठ्या प्रमाणावर उपलब्ध होणार आहेत आणि ही इमारत कॉर्पोरेट स्टाईल असणार आहे. त्यामुळे पोलिसांचं कामकाज देखील भविष्यामध्ये कॉर्पोरेट पद्धतीने चालेल अशी आशा बाळगायला हरकत नाही.